लक्षात घ्या तो कुठल्या आमदाराचा बॉडीगार्ड आहे की नाही ड्रायव्हर आहे की नाही या खोलात मला काही जाण्यामध्ये रस नाहीये पण मुद्दा हा आहे की एखाद्या माणसाला घर रस्त्यामध्ये अमानुष मारहाण करण्यापर्यंत एखाद्याची मजल जाते हिंमत होते हे वातावरण का तयार होतं कारण कायदा नावाची गोष्ट अस्तित्वात नाही ना कायद्याचा ध्याक धाकून असतो बरं कायदा तर धाक असणारी माणसाचा वागत नाहीत ती भर रस्त्यात अशी कोणाला मारा नाही करत नाहीत आणि ती अशी टेबलावर उभी राहून लोकप्रतिनिधी धांगडधिंगण नाचतही नाहीत असो फार मोठा विषय होईल अंधारे मॅडम तुम्ही बऱ्याच वेळा टेबलावर नाचले टेबलावर नाचले बोलताय आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही शिवसेनेत आलात कधी हे पहिले शोधा आम्ही शिवसैनिक आहोत आणि ज्या वेळेस आम्ही टेबलावरती आम्ही जो उत्सव साजरा केला ना दिवशी शिवसेनेचा आमदार मुख्यमंत्री झाला होता पण शिवसेनेत आलात कधी हे पहिलं पण <laughs> त्याच्याने सत्य बदलायला नाही ना मी कधी आले सत्य बदल सत्य माहित आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे हे तुम्ही सांगण्याची गरज नाही काय बोलताय ना संपूर्ण महाराष्ट्राने अगोदर काय बोललेलं ना हे संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे ही भाषा फार सुंदर आहे बोलत राहा बोलत बरोबर राहिलो बोलायचं ते आहे तुम्ही बोला तुम्ही बाळासाहेबांवर बोला तुम्ही आमच्या देवा बोलला ते चांगलंय बोला खरवेजी बोला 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 टेबलावर नाचा रस्त्यावर मारहाण करा गुंडागरी टेबलावर नाचलो टेबलावर नाचला आम्ही आम्ही शिवसैनिक मुख्यमंत्री झाले म्हणून नाचलो बघा शिवसेनेमध्ये आणि येऊन तुम्ही आता जे काय बोलावं लागलो ना आतापर्यंत हे फार भारी आहे भारी आहे हे भारी आहे तुमचं फार आहे तुमचं ते का तुमच्या सगळ्यांची जी कृती आहेत ना ती बदलणार नाही आहेत लक्षात घ्या त्याच्या डेफिनेशन बदलणार नाही त्याचे संदर्भ बदलणार नाही तुमची जी गुंडागर्दी आहे त्याचं समर्थन होणार नाही काहीही केलं तरी तुम्ही काहीही आम्ही बघा आम्ही त्या भांडणाचं समर्थन करतच नाहीयेत ते दोन्ही कार्यकर्त्यांच्यात वाद होत असतात वाद काय होत प्रकार नाहीये पण त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल पण आपण त्याचं कारण नसताना त्याचं भांडवल करताय ना त्या ठिकाणी हे चुकीचं आहे असण फार खोट असणं फार सोपं आहे चला ठीक आहे